नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी ढाबा स्टाईल दम आलू. तर त्याआधी माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा दम आलूची भाजी किती मस्त झाली आहे, त्याला कलर बघा किती छान आला, टेक्स्चर बघा भाजीचं. तर ही रेसिपी आज आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर दम आलू बनवण्यासाठी मी इथे छोटे या आकाराचे बटाटे घेतलेत, त्याची सालं काढून मी पाण्यामध्ये टाकून घेतलेत. आता त्याला आपण असे टोचे देऊन घेऊया. तुमच्याकडे काटे चमचे असतील तर त्याने दिले तरी चालतील. तर मी सगळ्या बटाट्यांना टोचे देऊन घेतलेत आणि त्याच्यामधलं पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर मी इथे एकदम तेल कडकडीत करून घेतले आणि मग त्याच्यामध्ये बटाटे सोडून घेतलेत. आता हे बटाटे आपल्याला चांगले सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत किंवा फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळे बटाटे सोनेरी होईपर्यंत तळून घेतलेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. आता कढईमधलं बाकीचं तेल मी सगळं काढून घेतलं, चमचाभर तेल शिल्लक ठेवलं. त्याच्यामध्ये मी दोन मीडियम आकारचे कांदे कट करून घातलेत. आता हा कांदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. हलकासा त्याचा रंग बदलल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक इंचभर आल्याचे तुकडे घातलेत, पाच ते सहा लसूण पाकळ्या घातल्या. आता परत आपल्याला एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या घातल्या. आता परत हे आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन मीडियम आकाराचे टमाटर बारीक चिरून याच्यामध्ये घातलेत. आता आपल्याला टमाटर आणि कांदा एकदम गळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर याच्यावर झाकण ठेवूया एक मिनिटभरासाठी. मिनिटभरानंतर मी झाकण काढून घेतलं. याला फक्त मी वाफ देऊन घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला एक दहा ते बारा काजूगर घालायचे आहे. काजूगर घातल्यानंतर परतून घेऊया आणि याच्यावर परत झाकण ठेवूया आणि एक सात ते आठ मिनटं याला आपण कांदा आणि टमाटर आपला पूर्ण गळेपर्यंत शिजवून घेऊया. जे याला पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हे सगळं करताना लो ठेवायचे आहे. आता गॅस बंद करूया.
आता हे एका ताटामध्ये मिश्रण मी काढून घेतलंय, हे थंड करून घेऊया. इथे मी हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता याला मिक्सरला वाटून घेऊया. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण याची फाईन पेस्ट बनवून घेऊया. मी इथे फाईन पेस्ट याची बनवून घेतली आहे. तर आपण इथे कढई ठेवली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी मोठ्या दोन पळ्या तेल घातले. तर मी इथे खडे मसाले घेतलेत, एक चमचाभर मी जिरे घेतलेत, पाच ते सहा काळी मिरी, दोन वेलची घेतलेत हिरवी, एक मसाला वेलची, लवंग चार घेतलेत मी, दालचिनीचे दोन तुकडे आणि दोन तमालपत्र. आता हा खडा मसाला सगळा आपला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी सगळा खडा मसाला भाजून घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतली आहे ती ग्रेव्ही आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तेलामध्ये पूर्ण परतून घ्यायची आहे. आता या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत सुटण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक मिनिटभर मिनिटभरानंतर मी याच्यावरचं झाकण काढलंय. इथे ग्रेव्हीला तेल छान सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. तर मी इथे अर्धा चमचा हळद घातली आहे, एक दीड चमचा मी लाल तिखट घातलं. तर इथे मी अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचाभर धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मी बडीशेपची पूड करून घातली आहे. आता हे सुके मसाले आपण ग्रेव्हीमध्ये छान परतून घेऊया. या ग्रेव्हीला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. आता इथे बघा मी छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतला मसाला सगळा. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढी आपली ग्रेव्ही दाटसर किंवा पातळ हवी असेल तेवढं तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलं. तर मी इथे ग्रेव्हीसाठी मी दोन वाट्या गरम पाणी घातलं. त्याच्यानंतर मी इथे बटाटे घेतले फ्राय करून घेतलेले. आता हे आपल्याला दोन मिनटं असंच मी शिजवून घेणार आहे, म्हणजे त्याला तेल सुटेल. आता इथे तेल सुटलंय छान. तर मी आता त्याच्यावर दही घातलं, दोन चमचे मी दही घेतलं. हे साधं दही आहे, जास्त आंबट नाही, साईपासून बनवलेलं दही होतं. तर मी इथे वरती थोडीशी कोथिंबीर घातली चिरून घेतलेली. त्याच्यानंतर इथे एक मोठा चमचा मी कसुरी मेथी गरम करून घेतली, हाताने चुरून आपल्याला वरून टाकून घ्यायची आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि ह्याला चांगला दम देऊन घेऊया पंधरा मिनटं. तर मी इथे बारीक गॅस करून पंधरा मिनटं दम देऊन घेतला. झाकण आपल्याला पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, कारण यातली हवा बाहेर जाऊ द्यायची नाही. इथं मी झाकण काढून घेतलं आहे. बघा आपल्या भाजीला कलर किती मस्त आलाय, तेल पण किती छान सुटलंय. मस्त अशी चमचमीत आपली दम आलूची भाजी इथे तयार झाली आहे. आता मी तुम्हाला बटाटे ब दाखवते, मस्त असं छान शिजून तयार झालेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही जिरा राईस किंवा चपाती, भाकरी, फुलका याच्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.